ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
राव झेंडे, राहणार पाटील इस्टेट. गेले 50 वर्ष मी या पाटील इस्टेटमध्ये वास्तव्य आहे. माझा जन्मच इथला आहे. या वस्तीसाठी आम्ही खूप संघर्ष केलेला आहे. मी लहान असल्यापासून पाटील इस्टेटमध्ये चालू आहे. SRA होणार, SRA होणार, 100% प्रोजेक्ट होणारा आम्ही लहानपणापासून ऐकतोय, पण आत्तापर्यंत आत्ता हे गती आली त्याला. तर आम्हाला मॅजेस्टिक builder जागेवर घरं बांधून देणार आहे, आम्हाला ते पसंत आहे, म्हणून आम्ही त्यांना होकार दिला, संमती दिली.
राहणार पाटील इस्टेट इम्रान इनामदार या वस्तीमध्ये माझा जन्म झालेला आहे. या वस्तीमध्ये माझ्या वडिलांपासून आम्ही इतर वास्तव्यात आहे. ही वस्ती जेव्हापासून जेव्हा झोपड्याची घरं होती तेव्हापासून या वस्तीमध्ये आम्ही राहिला आहे. माझा जन्म दळवी हॉस्पिटलचाच आहे, त्यामुळं आम्ही काय बाहेरचे नाही आहेत. जे आम्ही वस्तीमध्ये राहणारी लोकं आहेत ते आम्ही सक्षम आहोत, त्यामुळं आम्हाला बाहेरच्या लोकांची तर काय गरज नाही आहे या ठिकाणी. तर त्यामुळं माझं एकच सांगणं आहे, ज्या वस्तीमध्ये आम्ही जे कार्यकर्ते आहेत, जे वस्तीमध्ये राहणारे कार्यकर्ते आहेत ते आम्ही सर्व मिळून हा प्रोजेक्ट करणार आहोत. त्यामुळं बाहेरच्या लोकांनी हा प्रोजेक्टमध्ये कुणी इन्व्हॉल्व होऊ नये.
आमचा जो builder आहे, जो आमच्या वस्तीमधले पोरं आहे, जिथे आमचा जन्म झाला इथं, तेच पोरांना आम्ही, जे पोरं आम्हाला सपोर्ट करतात ना बिल्डरला, आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे. कारण आमचा जन्म इथं झाला, चिखलवाडी होती, इथं पाणी पण नव्हता, आम्ही तेव्हापासून राहतो इथं, आमची पिढीने पिढी इथं चाललेली आहे. आणि जे आमच्या वस्तीमधले पोरं आहे, जे करतात ते नगरसेवक आमचे सगळे जेवढे भाऊ मंडळी, आम्ही त्यांनाच संमती देणार आहे. बस.
माझं नाव लक्ष्मी रणजित कांबळे, मी पाटील इस्टेटील रहिवासी आहे. सदरची जागा आहे, आमचा सर्वे झालेला आहे. लोकांना विश्वासात आम्हाला घेऊन आम्हाला जे आवडलं त्यांना आम्ही दिले. आमचा जो सर्वे अगोदर केला आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधी राजू साने, आणखी त्यांच्या सोबत काय असतील आमदार, यांनी सगळ्यांनी मिळून आमच्या वस्तीचा चांगला विचार करून आम्हाला विश्वासात घेऊन आम्हाला सर्वे झालेला आहे बायोमॅट्रिक पद्धतीने.
वाट आहे, नदीला पाणी येत आहे तिकडून. नाही नाही म्हणू दे ना मला, त्यांना सूचना करायला नको का आपल्याला? तिकडून पाणी येत आहे, नदी तिकडं आहे, इकडूनच आहे. हा,
नवीन घराचं जरी झालं ना तरी आता कागदपत्र जी घेतले, आता आमच्या संमतीने घेतली, आता घेतली गेलेली आहे ती.
सुद्धा आमच्यासाठी धावपळ करतं. रात्रीचं तर रात्रीचं येतं, आम्ही फोन करू तर दमतवर आमच्याकडं पळत येतं ते. खाली आम्ही शेवट राहतो. या बाहेरचं कोण येत नाही, कोणी जात नाही, बघत सुद्धा नाही, साधं सुद्धा आमच्याकडं डुकून बघत नाही ते आमच्याकडं. मेली काय आणि गेली काय. हा, बकऱ्या माझ्या गेल्या पाण्यात, कुणी दिली काय भरपाय भरून मला.